नमस्कार. आज आपण सर्व पत्रकार बांधवांना बोलवण्याच्या मागचा हेतू जो आहे किंवा उद्देश जो आहे तो भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याचे संचालक देवदत्त निकम यांनी 8 तारखेला एक पत्रकार परिषद घेतली आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये कारखान्यावर त्यांनी बेछूट आरोप केलेले आहेत. एक संचालक कारखान्याचा अशा पद्धतीने सवंग स्वतःच्या लोकप्रियतेसाठी कारखान्याला बदनाम करण्याचं जे काम करत आहे किंवा जे षडयंत्र आहे ते आपल्या सर्वांच्या समोर नक्की काय विषय आहे हे सांगण्यासाठी आपल्याला आज मुद्दाम इथे बोलवण्यात आलेलं आहे. त्याच्यातील देवदत्त निकम यांनी जो आरोप केलेले आहेत ऊसतोड प्रोग्रामच्या संदर्भातील, भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याने आत्तापर्यंत नेहमीच पारदर्शक पद्धतीने ऊसतोडीचा प्रोग्राम राबवलेला आहे, पूर्वी पण राबवलेला आहे आणि याच्या पुढेही भविष्यकाळात सुद्धा त्याच पद्धतीने पारदर्शक पद्धतीने ऊसतोडीचा प्रोग्राम राबवला जाणार आहे. त्याच्यामध्ये कुठल्याही पद्धतीचा भेदभाव केला गेलेला नाही आतापर्यंत आणि भविष्यकाळात सुद्धा केला जाणार नाही. आणि दुसरी गोष्ट, त्यांनी जो दुसरा मुद्दा उपस्थित केलेला आहे बाजारभावचा जो पहिला हप्ता देण्याचा, त्याच्या संदर्भातला भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याने FRPच्या जो सरकारने ज्या पद्धतीने पहिला हप्ता कसा द्यावा याच्या संदर्भातलं जे धोरण ठरवून दिलेलं आहे त्या धोरणाला अनुसरून 2630 रुपयाचा बाजारभावाचा पहिला हप्ता भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याने दिलेला आहे आणि या संदर्भात आज हे तुम्हाला सर्व सांगण्यासाठी बोलवण्यात आलेलं आहे. आता त्यांचा एक आरोप जो होता की निवडणुकीच्या संदर्भात कारखाना उशिरा सुरू झाला, हा काही भीमाशंकर सहकारी साखर कारखाना निवडणूक डोळ्यासमोर ठेवून उशिरा सुरू केला असं बिलकुल नाही. शेवटी याचं धोरण सरकार ठरवतं हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. आणि एक संचालक स्वतः 10 वर्ष चेअरमन राहिलेला माणूस त्याला या संदर्भातलं माहिती नाही असं असू शकत नाही, त्यांना ही सर्व कल्पना आहे. कारण की कारखाना हा स्वतः व्यक्तिगत लेवलवर कधीही उशिरा सुरू करणे किंवा लवकर सुरू करणं असं केलं जात नाही. सरकारने जी तारीख दिली होती त्या तारखेला आम्ही कारखाना सुरू केलेला आहे. आता त्याच्या संदर्भातला तुम्हाला सांगतो, यावर्षी म्हणजे गेल्या वर्षी जो हंगाम सुरू झाला आणि यावर्षी जो हंगाम सुरू झाला याच्यामध्ये एक महिन्याचा फरक झालेला नाही. यावेळेस फक्त कारखाना ज्यावेळेस सुरू झाला तो 13 दिवस उशिरा सुरू झालेला आहे गेल्या वर्षाच्या तुलनेने. परंतु देवदत्त निकम यांनी मोघम असा आरोप केलेला आहे की एक महिना कारखाना उशिरा सुरू झाला. जर स्वतःला जर हुशार माणूस समजतो किंवा त्याला माहिती आहे असं जर त्याचं जर म्हणणं असेल तर त्यांनी कागदपत्रासहित तुमच्या समोर बोलायला पाहिजे होतं की एक महिना सुरू झाला का 13 दिवस. माझ्याकडे कागद उपलब्ध आहे. भीमाशंकर कारखाना हा गेल्या वर्षाच्या तुलनेने फक्त 13 दिवस उशिरा सुरू झालेला कारखाना आहे. आता दुसरी एक गोष्ट तुम्हाला याच्यातून मला जाणीवपूर्वक सांगायची आहे. मागील गळीत हंगामात 2023-24 मध्ये माहे जून 2022 मध्ये म्हणजे आत्ता जो ऊस तोडला जातोय हा जून 2023 मधला, आणि गेल्या वेळेस जो 23-24चा जो हंगाम संपला त्यावेळेस कुठली लागवड झाली होती? माहे 2022 मधली. तर माहे 2022 मध्ये एकूण लागवडीचं क्षेत्र जे होतं ते 3239 हेक्टर आर ऊस नोंद झाली होती आपल्याकडे. तसेच चालू हंगामात 2024-25 मध्ये की जो 2023च्या जूनमध्ये लागवडला त्याची लागवड आहे 4150 हेक्टर, म्हणजे वाढ झालेलं क्षेत्र किती आहे? 911 हेक्टर क्षेत्र जवळजवळ गेल्या वर्षाच्या तुलनेने यावर्षी तोडणीसाठी जास्त क्षेत्र आहे. आणि हे क्षेत्र जे आहे या क्षेत्राची तोड करत असताना गेल्या वर्षाच्या तुलनेने कारखाना जवळजवळ 800 मेट्रिक टन ऊसाचे गाळप गेल्या वर्षापेक्षा जास्त करत आहे. म्हणजे गेल्या वर्षी आत्ता कारखाना कितीने चाललेला आहे? सरासरी 8300 कारखाना जवळजवळ चाललेला आहे. गेल्या वर्षी जवळजवळ तो 7500 पद्धतीने चालला, 7,000 7,500 गेल्या वर्षी कारखाना चालत होता. यावर्षी अतिशय आपली कारखान्याची गाळप क्षमता किती आहे? 6500 मेट्रिक टनाची गाळप क्षमता आहे. परंतु तरी सुद्धा कारखाना कितीने चालतोय? 8300 चालतोय. म्हणजे गाळप क्षमतेच्या कितीतरी पट जास्त कारखाना चालतोय. याचं कौतुक पाहिजे, परंतु फक्त टीका करायची कारखान्यावर या पद्धतीने अशा पद्धतीने कारखान्याला बदनाम करण्याचं काम एक संचालक करत आहे आणि हे आपल्या समोर सगळ्यांच्या समोर उघडं करत आहे. आता तुम्हाला दुसरं एक सांगतो, आडसालीचं क्षेत्र जे आहे आपल्याकडं काय होतं, आपल्या भागामध्ये लागवड जी होती ती आडसाली क्षेत्राची खूप मोठ्या प्रमाणात होते आणि आडसालीचं जे क्षेत्र आहे ते जवळजवळ 6174 हेक्टर आर हे ऊस क्षेत्राची नोंद झाल्यामुळे आणि मागच्या वर्षी जो ऊस तोडला गेला होता त्याची हेक्टरी 129 मेट्रिक टन एवढं ॲव्हरेज आलं होतं. यावेळेस आत्ता जो चालू वर्षीचा जो ऊस तोडला जातोय तो जवळजवळ 141 मेट्रिक टन एवढी, म्हणजे आता तुम्हाला सांगतो जवळजवळ 12 मेट्रिक टन जवळजवळ या गेल्या वर्षाच्या तुलनेने जास्त ॲव्हरेज ऊसाला मिळते. एवढं ॲव्हरेज मिळाल्यानंतर क्रशिंगला तेवढा वेळ तर जाणारच आहे. आता दुसरी एक गोष्ट जी सांगितली गेली, ऊस तोड लागवड लेट होते. 1 जून 2023च्या नोंदीचा 265 जातीचा 326.83 हेक्टर आर व 86032 जातीचा 658.51 हेक्टर आर ऊस क्षेत्र तोडणीसाठी आहे. किती? 1 जून. आपल्याकडे काय होतंय, बरेचसे लोक मे मध्ये ऊस लावतात, परंतु त्याची आमचा ठराव जो झालेला आहे आम्ही नोंद घेतो 1 जून पासून. बरेचशा लोकांची लागवडीची जी नोंद होती ती 1 जूनला होती. आता 1 जूनला झालेली लागवड मी आता जी तुम्हाला सांगितली 265ची 326.83 हेक्टर आर व 86032ची 658 हेक्टर आर एवढी लागवड झालेली आहे आणि तेवढा तोडणीसाठी ऊस उपलब्ध आहे. त्यापैकी 265 जातीचा 2.09 हेक्टर आर व 86032चे 57.37 हेक्टर आर ऊस तोडणी क्षेत्र शिल्लक राहिलेलं आहे 1 जूनचं. त्यांचं जे म्हणणं आहे की खूप मोठं क्षेत्र आहे, तर तशा पद्धतीने राहिलेलं नाही, एवढं क्षेत्र फक्त शिल्लक आहे, हे 1 जूनचं क्षेत्र आहे. आणि तोडणी प्रोग्रामच्या तारखेनुसार चालू आहे, त्यामध्ये भेदभाव झालेला नाही. तथापि काही शेतकरी ऊस जळीत होतो, काहींचा हुमणीचा प्रॉब्लेम असतो, काहींचा लग्न कार्याचा प्रॉब्लेम असतो, हे असे वेगवेगळे प्रॉब्लेम जे कारण असतात त्याच्या पद्धतीने शेतकरी कारखान्याकडे अर्ज देतो. आता हा अर्ज दिल्यानंतर कारखाना तोडणी प्रोग्राम प्रमाणे काम करत असतो, परंतु जर एखाद्याला जर अडचण असेल तर कारखान्याने धोरण ठरवलेले आहे आणि कपातीच्या धोरणाप्रमाणे ऊस तोडला जातो. या कपातीच्या धोरणामध्ये चालू प्रोग्रामवर जर त्याला चालू प्रोग्राम जर असेल आता आणि त्याच्या अगोदर जर त्याला ऊस तोडायला असेल तर 100 रुपये आम्ही कपात करतो. आणि त्याच्या पुढचा असेल, समजा आता चालू प्रोग्राम चालू आहे जून मधला आणि त्याला त्याची लागवड <coughs> जुलैमधली, तर जूनमध्ये असेल तर 100 रुपये आणि जुलैमध्ये असेल तर त्याच्या पुढचा परत 50 रुपये, अशा पद्धतीने मॅक्झिमम आम्ही 300 रुपयापर्यंत कपात करून हा ऊस तोडतो आहोत. आणि <clears throat> तसं कोणावरही अन्याय करून हा असा काही ऊस तोडत नाही, ज्याची त्याची स्वतः तो अर्ज देतो आणि त्या अर्जाप्रमाणे संचालक मंडळाने ठरवलेल्या धोरणाप्रमाणेच अशा पद्धतीने प्रोग्राम राबवला जातो. आणि ही काय आज नाही, हा पूर्वपार चालत आलेली ही जी पद्धत आहे ती आणि संचालक मंडळाने घेतलेला तो निर्णय, असा कोणी एकट्या दुकट्याने घेतलेला निर्णय नाही. आता एक आरोप असा केला गेला का पिंपरखेड गावातील ऊस तोडणी उशिरा झाली, तसं अजिबात नाही. असं कुठल्या गावावर किंवा कशावर हेतू ठेवून ऊस तोडणी केली जात नाही. पिंपरखेड गावामध्ये 1 जून 2023च्या नोंदीचा 265 जातीचा 27.90 हेक्टर आर व 86 032चा 45.79 हेक्टर आर असा एकूण 73.69 ऊस क्षेत्र होते. त्याच्यापैकी फक्त 2 शेतकऱ्यांच्या ऊसाची रस्ता अडचण होती. काय झाले, त्या शेतकऱ्याची पुढं समोर एकाचा प्लॉट आहे आणि त्याचा प्लॉट मागे आहे. आता जोपर्यंत समोरच्याचा प्लॉट तुटत नाही तोपर्यंत मागचा प्लॉट तुटणार नाही, अशा पद्धतीची रस्त्याची अडचण असल्यामुळं ते फक्त 2 शेतकऱ्यांचा ऊस मागे राहिलेला आहे. अन्यथा तसा कुठल्याही शेतकऱ्याचा ऊस या संदर्भामध्ये मागे राहिलेला नाही. भीमाशंकर कारखान्याच्या कार्यक्षेत्रामध्ये गाळपास पुरेसा आपल्याकडे जर पाहायला गेलं फक्त भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याच्या कार्यक्षेत्रातला जो आपलं जे कार्यक्षेत्र आहे ते कुठलं आहे, आंबेगाव तालुका आहे. याच्यामध्ये आपल्याला आपल्यासाठी क्रशिंग होईल एवढा पूर्णपणे ऊस उपलब्ध नाही. आपल्याला आजूबाजूच्या तालुक्यातून, जुन्नरमधून, शिरूरमधून, इकडून सगळीकडून ऊस, कारण की त्याचा शेवटी ऊस तोडायचं म्हणलं तर कॉम्बिनेशन म्हणूनच तोडावं लागतं, शेवट तसा तोडता येत नाही. त्यामुळं या सगळ्या भागातून ऊस एकत्र करून आपण तोडतो आहोत. आता भीमाशंकर कारखान्याच्या गळीत हंगाम 24-25 कारखान्याच्या नोंदीतील त्यांनी असा आरोप केला की भीमाशंकर कारखान्याच्या नोंदीतील काही ऊस परागनी तोडला. फक्त परागनी नाही तोडला, भीमाशंकर कारखान्याच्या नोंदीतील जो ऊस आहे परागनी 114.46 हेक्टर आर तोडला, व्यंकटेश कृपाने 110.26 तोडला, क्रांती शुगरनी 22.90 तोडला, संत तुकारामनी 6.90 तोडला आणि विघ्नहरनी 30.17 तोडला. असा 277.79 हेक्टर आर हे इतर कारखान्याने नेलं. आता याचं कारण असं घडतं की काही लोकांना, शेतकऱ्यांना कांद्याची लागवड करायची किंवा इतर काही लागवड करायची, त्यामुळे ते वाट पाहत नाहीत, ते हा ऊस आपल्या इतर कारखान्यांना देऊन मोकळे होतात. मग देवदत्त निकमने काय आरोप केले की हे जाणून बुजून परागला ऊस देण्यासाठी अशा पद्धतीने करतात. अशा पद्धतीचं नसतं. हा शेवटी आपण कितीही नोंदीप्रमाणे तोडलं तर शेतकऱ्याच्या मर्जीचा विषय असतो, त्यामुळे शेतकरी त्याच्या मर्जीप्रमाणे ऊस घालत असला, नोंद जरी असली तर त्याला अगोदर असं असतं. आता याच्यामध्ये परागला जर कधी ऊस गेला किंवा काही झालं तर आम्ही आता बहुतांशी आंबेगाव तालुका सोडून बाहेर उधारीवर खतं किंवा बाकीच्या देत नाहीत. काही जे परंपरेने 5-5, 10-10 वर्ष जे शेतकरी कारखान्याला ऊस घालतात बाहेरच्या क्षेत्रातले, म्हणजे आंबेगाव तालुक्याच्या क्षेत्र सोडून, तर त्यांना आम्ही थोड्याफार प्रमाणात उधारीवर देतो. परंतु या याच्यामध्ये जर कोणाचे त्या पद्धतीने शेतकऱ्याचं असलं तर शेतकरी ते पैसे आम्हाला परत आणून देतो. फक्त ही काही कारखान्याचं धोरण नाही. कारखान्याचं धोरण जे आहे ते वसुली करण्याचं धोरण फक्त कशासाठी आहे, जर त्याचा ऊस बाहेर गेला तर. आम्ही काही कोणाला जबरदस्तीने ऊस बाहेर घालवायला सांगत नाही. आणि जर त्याला ऊस त्याचा लवकर तोडला तर परत यांचीच चोराच्या उलट्या बोंबा म्हणून हेच परत ओरडणार की या त्या शेतकऱ्याचा ऊस तुम्ही नोंदीच्या अगोदर तोडला. त्यामुळे नोंदीच्या प्रोग्राम प्रमाणेच ऊस तोडतो. नोंदीचा प्रोग्राम सोडून एखाद्या शेतकऱ्याला द्यायचा असला तर तो बाहेर ऊस देत असतो. आता विषय दुसरा असा आला की 2629 रुपयाच्या दरापेक्षा 3000 रुपयाचा दर. तुम्हाला सगळ्यांना आठवत असेल, भीमाशंकर सहकारी साखर कारखान्यावर जी AGM झाली आणि त्या AGM मध्ये देवदत्त निकमचा हाच डाव होता की जो आपण दर दिला त्या दरापेक्षा मी 200 किंवा 300 रुपये जास्त दर देऊन दाखवतो, अशा पद्धतीची त्याची वल्गना होती किंवा त्याच पद्धतीने त्याला ते करायचं होतं. आता त्याच्यामधलं तुम्हाला गमक सांगतो की आपण ज्या वेळेस तो मागच्या वेळेचा जो आपण दर दिला त्यावेळेस आपण जवळजवळ 3575 रुपयाचं मूल्यांकन साखरेचं केलेलं होतं. किती रुपयाचं? 3575 रुपयाचं जे ऊसाचा दर दिला तो जवळजवळ आपल्याकडे त्यावेळेस 10 लाख आणि 10 लाख जवळजवळ 10 लाख क्विंटल साखर शिल्लक होती. किती होती? 10 लाख. आणि त्याचं व्हॅल्युएशन आपण किती केलं होतं? 3575. देवदत्तचं निकमचं म्हणणं काय होतं, अजून दर द्यायचा असेल तर तुम्ही याचं जे व्हॅल्युएशन आहे 3575 तर ते तुम्ही अजून 200-300 रुपयांनी व्हॅल्युएशन वाढवा. म्हणजे काय करायचं होतं, पुढे जी साखर विक्री जाणार आहे त्याचं व्हॅल्युएशन आत्ताच ठरवायचं. लक्षात येतं तुमच्या? म्हणजे जो आम्ही कारखान्याने 3575 रुपयाचं व्हॅल्युएशन ठरवलं होतं त्यावेळेस जी काही विक्री झाली होती, पण त्याचं म्हणणं होतं 3700-3800 रुपयाचं व्हॅल्युएशन तुम्ही पकडा आणि जे करून ज्या पद्धतीने हे मी सांगतो असं तुम्ही ऐका आणि असं ऐकल्यानंतर तुम्ही शेतकऱ्याला भाव देऊ शकता, हे त्याला दिशाभूल करून दाखवायचं होतं. त्याच्या मागचा त्याचा उद्देश काय होता की हा कारखाना तोट्यात घालवायचा. तसं कारण मी तुमच्या समोर सांगतो. हे जे काही मूल्यांकन आपण 3575 रुपयाचं ज्यावेळेस केलं आणि आता ज्यावेळेस सध्याचा सरासरी साखरेचा जो विक्रीचा दर आला तो मूल्यांकनापेक्षा खूप कमी आला आणि असा आला 3421 रुपये आणि डिसेंबर 2024 अखेरीस आला 3557 रुपये. आजच्या मितीला हा जो दर आहे जवळजवळ 270 रुपयांनी कमी झाला आहे आणि याच्यामुळं आतापर्यंत कारखान्याला 3 कोटी रुपयाचं नुकसान झालंय. आणि जर देवदत्त निकमचं जर त्यावेळेस ऐकलं असतं आणि शेतकऱ्याला जर अजून भाव वाढून दिला असता तर जवळजवळ कारखान्याला आजच्या मितीला 6 ते 7 कोटी रुपयाचं नुकसान झालं असतं. आता हे त्यालाच कळत नाही का? त्याला हे माहिती होतं, परंतु हा मुद्दाम डाव करायचा आणि हा भीमाशंकर कारखाना कुठल्या पद्धतीत कशा पद्धतीत आजारी पडेल आणि मग मी कारखान्यावर चेअरमन असताना मी किती चांगल्या पद्धतीने कारखाना चालवत होतो आणि आता कसा कारखाना चाललाय हे दाखवण्यासाठी शेतकरी शेवटी काय म्हणणार, मला जास्त भाव मिळतो म्हणल्यावर शेतकरी म्हणणारच ना मला पाहिजे, म्हणणार आहे का नाही? मग अशा पद्धतीची हा जो कुटील डाव आहे हा याच्या मागचा होता. आणि आत्ताच्या सुद्धा परिस्थितीमध्ये 2629 रुपये आणि 77 पैसे एवढा हा भाव FRPच्या पद्धतीने बसत होता, तरी आम्ही तो राऊंड फिगर करून 2630 रुपये दिलेला आहे. आता याच्यातलं जे गणित आहे हे मी तुम्हाला सांगण्यापेक्षा आज तुम्हाला कागद देतो. या कागदामध्ये त्याचं सगळं गणित जे आहे ते मांडलेलं आहे. तो 2630 रुपयाचा भाव कसा आहे हे त्याच्यात सांगितलं गेलेलं आहे आणि आम्ही त्या पद्धतीने तो दर आता दिलेला आहे. आजच्या मितीमध्ये कारखान्याकडे जी उपलब्धता जी आहे त्या उपलब्धतेप्रमाणे हा बाजारभाव करून शेतकऱ्याला पैसे देण्यात आलेले आहेत.